नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहत आहोत marathi one. Akhil Bharatiya Mahatma Phule समता परिषदेच्या वतीने आज आरक्षण बचावासाठी आंदोलन करण्यात आले. दरम्यान जळगावात गुरुवारी विविध ओबीसी समाज संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी रेल्वे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. मोर्चात एक नवे पर्व ओबीसी सर्व, आरक्षण वाचवा संविधान वाचवा अशा घोषणा देण्यात आल्याने परिसर दणाणून गेला होता. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे, तसेच ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी राज्य सरकारने उच्च न्यायालयात वकील नियुक्त करावे यासह इतर मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. आंदोलनाविषयी समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष सतीश महाजन यांनी अधिक माहिती दिली.
साली आदरणीय भुजबळ साहेबांनी आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून हे ओबीसी समाजाला आरक्षण मंडल आयोगाची अंमलबजावणी केली. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने त्याला मंजुरी दिली आणि त्यानुसार सत्तावीस टक्के आरक्षण मंजूर झालेलं आहे. त्यापैकी आम्हाला फक्त एकोणीस टक्के आरक्षणाचा लाभ या ठिकाणी होतो आहे आणि म्हणून या आमच्या एकोणीस टक्केमध्ये सुद्धा आणखी जर इतर समाज, मग मराठा समाज असेल, इतर कोणी असेल, ते जर समाविष्ट झाले तर त्याचा लाभ त्यांनाही होणार नाही, आम्हालाही होणार नाही. आणि म्हणून ते एक मोठे भाऊ म्हणून या नात्याने त्यांनी या ठिकाणी त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं असं या ठिकाणी आम्ही सरकारच्या ठिकाणी विनंती करतो आहोत.
दरम्यान समता परिषदेच्या वतीने मुंबईत होणाऱ्या मोर्चात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश महाजन यांनी केले.
माननीय भुजबळ साहेबांनी मंडल आयोग स्थापन झाल्यापासून व्ही पी सिंग पंतप्रधान असताना माननीय भुजबळ साहेबांनी शिवसेना पक्षाचा त्याग करून ओबीसी समाजाला कसा न्याय मिळेल या उद्देशाने त्याग केला आणि तो त्याग आज फळाला आलेला आहे. ओबीसी समाजाला हे आरक्षण सहज मिळालं आहे. माझी ओबीसी बांधवांना एकच नम्र विनंती आहे, हे सहज मिळालं आरक्षणची किंमत लक्षात घ्या आणि होणाऱ्या मुंबईच्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने हजर राहावे एवढी मी ओबीसी बांधवांना विनंती करतो.
काही समाजकंटक मराठा आणि ओबीसी समाजात भांडणे लावायचे काम करतात, मात्र आम्ही म्हणतो मराठा समाजाला आरक्षण सन्मानाने द्या, परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावू नका, अशी प्रतिक्रिया सचिन चौधरी यांनी दिली.
महात्मा फुले समता परिषद च्या वतीने ओबीसी आरक्षण बचाव असा हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याकरता एकच मागणी आहे की जे ओबीसी आरक्षण आहे त्याला सुरक्षित धक्का न लावता तुम्ही सर्व समाजांना आरक्षण द्या, त्याच्या आमचं काही म्हणणं नाही. पण काही समाजकंटक आहेत जे ओबीसी समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा काही काही लोक असं म्हणतात की हा जो मोर्चा आहे हा मराठा समाजाच्या विरोधात आहे. असा कुठलाही प्रकार नाही. आम्हाला कुठेच असं म्हणायचं नाही की मराठा समाजाला आरक्षण देऊ नका, मराठा समाजाला आरक्षण सन्मानाने द्या, परंतु ओबीसी समाजाचं आरक्षणला धक्का न लावता तुम्ही आरक्षण द्यावं.
यावेळी मोर्चात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांसह विविध ओबीसी समाज संघटनांचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येत उपस्थित होते. हेमंत पाटील, marathi one, Jalgaon.
ओबीसी सर्व.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.